अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, श्रावण मासातील पहिली पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण श्रावणी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असं म्हणतो. खरं तर हा दिवस रक्षाबंधनाचा दिवस म्हणून आपण संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाने साजरा करतो. बघा, श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या संपूर्ण महिन्यात असणारी जी विशेष तिथी, विशेष मिती असते, ही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत उच्च कोटीची मानली जाते. आज श्रावणातील पहिली पौर्णिमा आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. बघा, पौर्णिमा तिथी ही घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ही नकारात्मकता संपवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणी पौर्णिमेचा, आज असणाऱ्या नारळी पौर्णिमेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या घरातून ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही आजच्या दिवशी आपल्या घराच्या बाहेर फेकलीत तर त्या वस्तूसोबत तुमच्या घरात असणाऱ्या सर्व वाईट शक्तींचा अंत होईल. तुमच्या घरामध्ये वावरत असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ती क्षणात नष्ट होईल आणि जेव्हा वाईट शक्ती, नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल तेव्हा नक्कीच घरात सकारात्मकता येईल. बघा, हा जो उपाय आहे हा आपल्याला <clears throat> आज रात्री एक 6च्या पुढे रात्री 12च्या आत कधीही करता येणार आहे. आता सगळ्यात पहिले हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घरात 2 ते 4 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. कापूर कसा जाळायचा हे मागे सांगितलेलं आहे. ज्यांनी बघितला नसेल तर त्यांनी तो व्हिडिओ बघा, किंवा नुसता तुमच्या घरात भीमसेनी कापूर असेल तर तो कापूर एका वाटीमध्ये घ्या आणि हा कापूर प्रज्वलित करून संपूर्ण घरभर याचा धूर फिरवा. ठीक आहे. संपूर्ण घरामध्ये असणारी जी काही बाधा, तांत्रिक बाधा आहे, ही बाधा जेव्हा हा कापूर तुमच्या घरात पेटेल त्या क्षणात त्या कापरासोबत नष्ट होईल. कापूर पेटून झाला की त्याच्यानंतर हा पुढचा उपाय. याच्यासाठी आपल्याला एक छोटंसं, अगदी तुमच्या घरामध्ये जे कुठलं काळ्या रंगाचं वस्त्र असेल हे छोटंसं वस्त्र घ्यायचं आहे. ठीक आहे. काळ्या रंगाच्या, आता तुम्हाला जस्ट दाखवते, आता समजा असं काळ्या रंगाचं वस्त्र घेतलेलं आहे तर या वस्त्रामध्ये तुम्हाला एक मूठभर काळे तीळ घालायचे आहेत. काळ्या रंगाचे जे तीळ असतात बघा, पांढऱ्या रंगाचे तीळ असतात आणि काळे, तर यातील काळे तीळ तुम्हाला मूठभर या कापडावरती ठेवायच्या आहेत आणि याच्यावरती तुम्हाला 7 काळ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला याच्यावरती थोडंसं एक बारीक किंवा जे खड्यांचं मीठ असतं हे मीठ ठेवायचं आहे. याच्यावरती तुम्हाला एक हिरवा वेलदोडा ठेवायचा आहे आणि 2 तुम्हाला लवंगा ठेवायच्या आहेत. यानंतर याच्यावरती तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये असेल किंवा विकत आणा, छोटा मोठा कुठलाही चालेल, फक्त एक जो तुरटीचा खडा असतो तो तुम्हाला याच्यावरती ठेवायचा आहे. आता त्यानंतर या कापडाला तुम्हाला एक गाठ मारायची आहे. ठीक आहे, अशी गाठ मारल्यानंतर ही पोटली तयार होईल. आता ही पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि घरातील चारही भिंतींना स्पर्श करायचा आहे. चारही भिंती म्हणजे चार दिशा, लिव्हिंग एरिया असेल, बेडरूम असेल, जिथे कुठे असेल तर सगळ्या ठिकाणी तुम्हाला चार दिशांना ही पोटली स्पर्श करून आणायची आहे. घरामध्ये एखादी व्यक्ती खूप बाधित असेल, सतत त्या व्यक्तीच्या पाठी आजारपण असेल, सतत त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःख असेल, सतत त्या व्यक्तीच्या आयुष्यात साडेसाती असेल तर ही पोटली त्या व्यक्तीवरून अशी 7 वेळा ओवाळा. उजवीकडून डावीकडे फक्त 7 वेळा अशी ओवाळा. स्वतःवरून वाटत असेल मला काहीतरी भास होतात, काहीतरी बाधा होतात, मला काहीतरी वाईट शक्ती त्रास देतात, तर स्वतःवरून देखील तुम्ही ही जी पोटली आहे ती अशी ओवाळू शकता. ठीक आहे, स्वतःवरून किंवा त्या व्यक्तीवरून तुम्हाला ओवाळायची आहे आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला ही पोटली जी आहे ही पोटली या कापडासकट अशीच्या अशी फेकून द्यायची आहे. हात झटकायचे आहेत, घरात येण्यापूर्वी स्वच्छ पाणी पायावरती घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर घरात प्रवेश करायचा आहे. हा पौर्णिमा तिथीला जर तुम्ही उपाय केलात, म्हणजे आज जर रात्री तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरात कधीही कुठलीही नकारात्मकता राहणार नाही, घरामध्ये आजार पण राहणार नाही, तुमच्या घरात नेहमी सकारात्मकता येईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमीच चांगल्या शक्तींचा किंवा एक दैवी शक्तींचा वास राहील. त्याच्यानंतरचा दुसरा उपाय सांगते. ठीक आहे, हा दुसरा उपाय देखील आपल्याला आज रात्रीच करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी 12च्या आत तुम्ही कधीही, इथून पुढे रात्री 12च्या आत कधीही हा उपाय करू शकता. याच्यासाठी तुम्हाला जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे नारळ. एक तुम्हाला शेंडीवाला सालासकट असणारा एक नारळ घ्यायचा आहे, तो स्वच्छ तुम्हाला धुवायचा आहे. ठीक आहे, हा नारळ घेऊन तुम्हाला त्याच्यावरती एक शेंदुराने, शेंदूर नसेल तर कुंकवाने एक त्रिशूल काढायचा आहे. त्यानंतर हा नारळ देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. या नारळाच्या वरती 2 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. मनात जे हवं असेल ते मागायचं आहे आणि जे नको असेल ते नष्ट होण्यासाठी माता लक्ष्मीला सांगायचं आहे. जी इच्छा हवी पूर्ण व्हायची आहे ती तुम्हाला तो कापूर प्रज्वलित असेपर्यंत त्या नारळावरती जळेपर्यंत तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि जे नको असेल तर तेही तुम्हाला तिथे सांगायचं आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला तिथून उचलायचा आहे त्या प्लेटमधून आणि तुमच्या संपूर्ण घरभर हा नारळ फिरवायचा आहे. जेवढी नकारात्मकता घरामध्ये बसलेली असेल, जेवढी नकारात्मकता घरात बसलेली असेल, सगळी नकारात्मकता त्या नारळात क्षणात शोषली जाईल. ठीक आहे, पुन्हा एकदा, जर तुमच्या घरात कुणी बाधित वगैरे असेल तर त्या व्यक्तीवरून हा नारळ उतरवू किंवा ओवाळून घेऊ शकता आणि त्यानंतर घराच्या बाहेर जायचं आणि हा जो नारळ आहे हा दक्षिण दिशेला फेकून द्यायचा. हा उपाय जरी पौर्णिमा तिथीला तुम्ही केलात तर अत्यंत प्रभावी ठरेल. एकतर आज नारळी पौर्णिमा आहे, नारळाचे उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या उपायाने तुमच्या घरात नेहमी सकारात्मकता राहील, मनातील इच्छांची पूर्तता होईल, संकट विघ्नांचा नाश होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. दोघांपैकी दोनही शक्य असतील तर दोनही करा, एक करायचा असेल तर तुम्ही एक उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.